लातूर शहरात अनेक ठिकाणी त्यागमूर्ती रमाबाई भीमराव आंबेडकर यांची जयंती मोठ्या हर्ष उल्हासामध्ये संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात लातूर जिल्ह्याच्या बौद्ध महासभेच्या ताज्या घडामोडी. लातूर शहरात कृपा सदन शाळा रोडच्या परिसरातील मातोश्री रमाबाई आंबेडकर या ठिकाणच्या स्थानिक उपासक उपासिकांच्या आग्रहावरून भारतीय बौद्ध महासभेच्या महाराष्ट्र संघटिका आयुष्यमती दैवशाला गायकवाड आणि केंद्रीय शिक्षिका मायाताई कांबळे या दोन्ही शिक्षिकांनी त्यागमूर्ती माता रमाबाई यांच्या जीवनातील घटना प्रसंगावर तसेच विविध पैलूवर अभ्यासपूर्ण मांडणी करत दैवशाला गायकवाड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. दैवशाला गायकवाड यांनी रमाबाई आंबेडकर यांच्यावर केलेल्या प्रभावशाली मांडणीने अनेकांचे डोळे यावेळी पाणावले. अनेकांना अक्षरशः गहिवरून आले. सर्व परिसर शांत झाला. मार्गदर्शन ऐकत वेळ कसा गेला ते कळलेच नाही अशा भावनाही यावेळी व्यक्त करण्यात आल्या. तसेच पुढे मायाताई कांबळे यांनीही रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्याविषयी मार्गदर्शन करताना त्यांनी सांगितलं की माता रमाबाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर त्यांचं किती जीवापाड प्रेम होतं याचाही सुंदर दाखला यावेळी मायाताई कांबळे यांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात मातोश्री रमाबाई आल्या नसत्या तर काय झाले असते? आपण जी प्रगती केली आहे ती नसती. मातोश्री रमाबाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संसारात त्या नेटाने ताकदीने उभ्या होत्या. आलेल्या संकटावर ते दोन हात करत कुठलीही कुरबुर न करता त्या संकटावर मात करत संसाराचा गाडा ओढत होत्या. त्यांनी पचवलेल्या यातना, वेदना, अपमान, संकटे आज आम्हाला प्रेरक आहेत. त्यांच्यातली जिद्द, काटकसर, सहनशक्ती या साऱ्या गोष्टी आजच्या भगिनींनी शिकल्या पाहिजेत. या गोष्टीचे आचरण केले तर रमाई जयंतीचे सार्थक होईल असंही मायाताई कांबळे यांनी यावेळेला आपले विचार मांडले. त्यानंतर लातूर बौद्ध महासभेचे जिल्हा सरचिटणीस अशोक शिंदे सर यांनी आपले विचार मांडताना आपल्यासमोर मोठे आव्हान उभे आहे. अशा परिस्थितीत आपण साऱ्यांनी एकत्र राहून आपली एकजूट दाखवणे काळाची गरज असल्याचे उल्लेख करत रमाईवर बोलताना कशी कुठून सुरुवात करावी हे समजत नाही, असे अवर्णनीय व्यक्तिमत्व आई रमाई आहेत, असे विचार त्यांनी यावेळी मांडले. यानंतर रामजी बाबांची रमाबाई सून कशी झाली यावर आधारित लातूर जिल्ह्याचे संस्कार सचिवाची बुलंद तोफ देवदत्त बनसोडे यांनी यावेळेला एक हृदयस्पर्शी गीत गाऊन सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. सूत्रसंचालन किसन कांबळे यांनी केले, तर कार्यक्रमासाठी बौद्ध महासभेच्या जिल्हा महिला अध्यक्ष शारदाताई हजारे, सरचिटणीस वंदनाताई कांबळे, संरक्षण विभागाच्या मंगलताई सुरवसे, स्वराज्यनगर येथून आलेल्या सपना देडे तसंच सुमनताई कांबळे, सुरेखा भालेराव यांची उपस्थिती होती. जिल्हा महिला शाखेतील उबाळे प्राची, मीना ससाने व सर्व महिला शाखेच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. तसेच रमाईनगर येथील मीनाक्षीताई, शिलाताई, विद्याराणी व इतर बहुसंख्य महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सोबतच सर्व केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, वरिष्ठ कनिष्ठ पदाधि पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सरनृत्य घेऊन कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली. मी पी एम न्यूजसाठी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.